महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर प्रकाश आबिटकर साहेबांशी महत्त्वाचा दूरध्वनीद्वारे संवाद. आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव विनोदभाऊ भोसले यांनी आज माननीय आरोग्यमंत्री डॉक्टर प्रकाश आबिटकर साहेबांशी दूरध्वनीवरून सविस्तर चर्चा केली. या चर्चेमध्ये अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीचा मुद्दा तसेच त्यांच्या न्याय अधिकाराबाबत गंभीर आणि सकारात्मक संवाद साधण्यात आला. माननीय मंत्री साहेबांनी विषयाची गंभीर दखल घेतली असून अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना पगारवाढ निर्णय लवकरात लवकर व्हावा यासाठी आवश्यक पावले उचलण्याबाबत आश्वस्त केलं. आई संघटना आपल्या हक्कासाठी ठाम आणि संघर्षशील भूमिका घेऊन उभी आहे. अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या न्यायासाठीचा हा लढा निर्णायक टप्प्यात आहे आणि तो शेवटपर्यंत लढला जाईल. आपला न्याय, आपला अधिकार. आई संघटना सदैव तुमच्या सोबत आहे.
हॅलो.
हॅलो.
हां.
हां साहेब, नमस्ते.
नमस्ते.
आई संघटनेच्या वतीने विनोद भोसले बोलतोय. सर, तुम्ही जो प्रश्न विधान परिषदेमध्ये जो मांडला अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या संदर्भामध्ये, आज महाराष्ट्रामध्ये एवढे 288 आमदार असताना 40 वर्षापासून जो प्रश्न कोणी मांडला नाही तो प्रश्न तुमच्या उपस्थितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात तुम्ही हे केला, त्याबद्दल आमच्या संपूर्ण संघटनेकडून साहेब तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
हां हां बोला. हां हां. हो हो. हं, हं, हं. हं, हं, हं. खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि अशीच साथ सर, अशीच साथ तुमची असू द्या.
100% आहे, आहे 100% आहे.
आणि संपूर्ण आमची संघटना महाराष्ट्रामध्ये 54,000 महिलांचं काम करते, तर हा संपूर्ण संघटन तुमच्या सोबत आहे सर.
हं. हो. आता किती 18,000चं राहिलंय ना आपलं?
ते नाही, ते म्हणजे ह्या 10,753 महिला आहेत, पण टोटल जी संघटना काम करते याच्यामध्ये आमच्या 54,000 महिला आहेत.
हां. हं.
या सगळ्याच्या सगळ्या तुमच्यासाठी कधीही फोन करा साहेब, एका रात्री तुमच्यासाठी उभ्या राहतील.
हो, धन्यवाद, धन्यवाद. 100% 100% हो, करून घेऊ पण आपण ते.
हो सर, 100% सर.
ग्रामविकास मंत्र्यांनाही बोललोय मी, आहेत पॉझिटिव्ह आहेत ते.
हो, Okay sir, डन.
हं? दोघांना बसून करावं लागेल ते.
हो सर, पण आता तो प्रश्न तुम्ही हाताळलेला याचं श्रेय दुसऱ्याला कोणाला देऊ नका देऊ, कारण की हो हो सर,
हं? नाही नाही नाही, 100% करू. आपण भेटू आता पुढच्या नेक्स्ट वीकला मुंबईला या आपण एकदा.
हो सर, हो सर, नक्कीच.
मंत्र्याबरोबर बैठक घेऊ आपण एखादी.
हो सर, हो सर.
हं? चालेल चालेल. हो.